नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रामध्ये कोणत्या बाजार समितीत कांद्याला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे आणि कोणत्या बाजार समितीमध्ये कमी भाव मिळत आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेले सर्व बाजारभाव हे ऑफिशियली गोळा केलेले असून तुम्ही या बाजारभावावरती पूर्णतः विश्वास ठेवू शकता. शेतकरी बंधूंनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती भरपूर शेतकरी येऊन फक्त व्हिडिओज बघून जातात पण ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या अशाच व्हिडिओसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रातील टाकत असतो. जर या व्हिडिओमध्ये एखाद्या बाजार समितीबद्दल मी माहिती दिली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी ती बाजार समितीबद्दल माहिती तुम्हाला नक्की पुरवेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो कोल्हापूर. तर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 9293 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये, जास्तीत जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1900 रुपये आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 830 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2712 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 550 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1075 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 585 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 2300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कराड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 150 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 8000 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 275 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1610 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1275 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 390 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे शेतकरी बंधूंनो 2000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 1312 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 14,768 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2012 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 2200 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळतोय 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळतोय 1450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चांदवड. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 9200 क्विंटलची. तर कमीत कमी दर गेलेला आहे 516 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1901 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1380 रुपये प्रति क्विंटल.
त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 6379 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 17,100 क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे 1900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.